नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी कर्नाटकातील अनेक मी चटणीचा प्रकार घेऊन आला आहे. तो भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता आणि चपातीबरोबरही खाऊ शकता. त्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला आता इथं सांगत आहे. पहिला आता इथं आपण एक कांदा घेतलेला आहे. तो कांदा असा चाकूमध्ये घातलेला आहे. तो काय करायचा मी तुम्हाला नंतर सांगते. त्यानंतरनं गूळ, चिंचेचा गोळा, लसूण, कोथिंबीर आणि वाळलेल्या एक 10-12 मिरच्या घेतल्यात आणि जिरं एक चमचा घेतलेला आहे. आता हे सर्व पदार्थ आपण काय करायचे आहेत, एक थोड्याशा तेलामध्ये भाजून घ्यायचे सगळे पदार्थ आणि कांदा हा डायरेक्ट आपण गॅसवर असाच भाजायचा आहे. हे बघा, अशा रीती आपण हा कांदा गॅसवर डायरेक्ट भाजत आहोत. छान अगदी काळा होईपर्यंत अगदी भाजून घ्यायचा आहे. 2 मिनटं जरासा आच मोठा ठेवला तरी तो लगेच भाजून निघतो. छान आहे बघा, काळपट होईपर्यंत पूर्ण सगळ्या बाजूनं भाजून घ्या. सालीसकटच भाजा तुम्ही, साल काढायची गरज नाही आहे. हे बघा, आता आपला कांदा हा भाजून झाला आहे. हा गार होण्यासाठी आपण साईडला ठेवूया. आणि इथं तोपर्यंत एका कढईमध्ये मी एकच चमचा तेल घातलेला आहे. त्यामध्ये जिरे घातलेले आहेत. जिरे 1-2 मिनटं तडतडले की लगेच आपण त्यामध्ये लसणाच्या एक 10-12 पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण पण 2 मिनटं छान जरासा तेलात तळून घेऊया. त्यानंतर वाळलेल्या मिरच्या आपण 10-12 ज्या देठ काढलेल्या आहेत त्या घालत आहोत. ते पण 1-2 मिनटं आपण त्याच्यात तळून घेऊया. छान तळून घेणं गरजेचं आहे, कारण की छान ते 1 महिनाभर आपण ठेवणार आहोत तसंच, त्यामुळं हे सर्व पदार्थ छान अगदी भाजून घ्यायचे आहेत. बारीक अगदी मंद आचेवरती भाजून घ्या, म्हणजे चांगले भाजले जातील, नाहीतर करपून जातात वरच्यावरती भाजल्यामुळे. कोथिंबीर धुवून वाळवून घेतलेली आपण ही देठासकटच घ्या तुम्ही, छान लागती, काही प्रॉब्लेम येत नाही त्याला. आणि नंतर यामध्ये आपण कढीपत्ता पण घालायचा आहे. मगाशीच्या साहित्यामध्ये मी कढीपत्ता सांगणे विसरले. कढीपत्ता पण याच्यामध्ये आपण आता घालायचा आहे. मी आता ताजा हा झाडाचा कढीपत्ता घेऊन आलेले आहे, तो पण आता याच्यामध्ये आपण घालूया. कढीपत्ता पण छान 1-2 मिनटं साईडला आचेवरती जरासा भाजून घ्यायचा. तुम्ही 1-2 मिनटं झाल्यावरती गॅस बंद करा आणि थंड होण्यासाठी या बुत्तीतच सोडून द्यायचं आहे कढईमध्ये, म्हणजे ते चांगली कढई पण गरम असल्यामुळे 2 मिनटं त्याच्यावरती भाजलं जाईल. नंतर हे सर्व पदार्थ आता थंड झाले आहेत. आपण आता काय करूया, मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व घालून घेतलेलं आहे. त्यानंतर मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये चवीनुसार.
मीठ झाल्यावरती आपण याच्यामध्ये कांदा जो भाजून घेतलेला आहे तो सोलून चिरून घेतलेला आहे मी बारीक होण्यासाठी. गूळ चिंचेचा गोळा घातलेला आहे. आपण एक थोडासा बघून घालायचा, आंबट जास्त हवे असेल थोडीशी जास्त घाला. त्यानंतर गूळ एक चमचा, चिंचेचा एक लहान छोटासा गोळा, लिंबा एवढा गोळा. मिक्सरमधनं मी हे सर्व काढून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण 2 चमचे स्वयंपाकाचं तेल जे आपण नेहमी खातो, फोडणीला देतो, ते एक 2च चमचे याच्यामध्ये घालायचं आहे आणि परत एकदा ते छान मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. याला पाण्याचा घालायचं नाही, पाण्याचा अंश जरासुद्धा लावू नका, म्हणजे महिनाभर टिकेल. हे बघा आता आपली चटणी ही तयार झालेली आहे. किती छान दिसायला सुद्धा आहे बघा, लालसर अशी वेगळी दिसते आहे. तुम्हाला चपातीबरोबर तूप लावून किंवा भाकरीबरोबर दही वगैरे घालून तुम्ही हा पदार्थ खाऊ शकता. आणि गरम गरम भात असेल तर त्यावरती तुपाची धार आणि ही चटणी अगदी अप्रतिम लागते. हे करून पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. आणि तुम्हाला काही नवीन नवीन रेसिपी बघायची असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सजेस्ट करा मला, मी करून दाखवेन तुम्हाला. आणि कुठल्या कुठल्या गावातून बघताय हा व्हिडिओ नक्की कमेंट सेक्शनमध्ये घाला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा ही चटणी आता तुम्ही आणि एकदा दाखवते मी तुम्हाला, करून पहा हा नक्की. धन्यवाद.